नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. आज सकाळी 7:30 वाजता ना एवढं छान ऊन पडलं होतं. सकाळचे 7:30 वाजलेत आणि आजचं ऊन ना खरंच खूप वेगळं, इतकं छान आहे ना की काही सांगूच शकत नाही मी. एवढं छान एकदम असं लख्ख ऊन पडलं आहे, कारण की सारखं पावसाचं वातावरण, पाऊस आणि त्याच्यात एवढं छान ऊन पडलं ना की सगळ्या घरात ऊन पडले. आज खूप दिवसांनी असं ऊन पाहायला मिळालं, बऱ्याच दिवसानंतर एकदम लख्ख आणि ते खूप घरामध्ये पसरलेलं होतं. अगदी किचनमध्ये ऊन गेलेलं होतं आणि बेडरूमच्या खिडकीतून. आणि आता 8:15 वाजले आणि आता पाऊस यायला लागला आहे. सकाळी 7:30 वाजता एवढं छान कडकडीत ऊन वाटत होतं आणि आता बुरबुर चालू झाली पावसाची. क्षणात वातावरण बदलते. आता वाजले होते 9:30. Varad स्कूलला गेलेला होता आणि मी ना खाली जाऊन ही बेलाची पानं आणली, फुलं आणली. खाली आज भरपूर बेलाची पानं फुलं विकायला बसलेले होते. मग खाली जाऊन पहिल्यांदा हे घेऊन आले आणि आता Varad स्कूलला गेला. मग आता मी मंदिरात पूजा करायला जाते, त्यासाठीच मी हे ताट भरून ठेवले. तर यामध्ये मला गाईचं दूध टाकायचं राहिले आणि मी पाण्याची बॉटल घेतली आहे, कारण रस्त्याने पाणी मग खूप हे होईल, सांडेल वगैरे त्यामुळं. आणि असं ताट भरून ठेवलं. त्यानंतर हे गाईचं तूप आहे ते पण सोबत नेणार आहे आणि मग मंदिरात जाऊन पूजा करणार आहे. मंदिरातली पूजा केली. मंदिरातली पूजा करून मी घरी आले आणि घरामधली ही पूजा केली. इथं पण आरती केली. आजची शिवामूठ होती तांदळाची, ती पण वाहून घेतली. छान पूजा झाली. बाहेर एवढं छान वातावरण झालेलं आहे आणि शेतामध्ये ना मेंढ्या चरत आहे, एकदम गावचा फील येत आहे. तर आता 5 वाजलेत आणि आता माझी संध्याकाळची कामं असतात ती चालू झाले ते. तर Varad आज झोपला नाही, त्यामुळं मग मी त्याचं रीडिंग रायटिंग दोन्ही पण घेतलं. त्याचा अभ्यास सगळा घेऊन झालेला आहे आणि आता तो TV पाहत बसला आहे. आता मी घरातली सगळी काही जी संध्याकाळची कामं असतात ना ती आवरून घेते आणि आज स्वयंपाक पण थोडा लवकरच करायचा आहे, कारण श्रावणी सोमवार चालू झालेत आजपासून, उपवास वगैरे असतात, त्यामुळं मग जेवण थोडंसं लवकरच करता येतं म्हणून. तर मग आता स्वयंपाक पण करायचा आहे. त्याआधी चहा करते, चहा पिते, Varadला पण दूध देते प्यायला आणि मग भांडी पण लावायचेत, कपड्यांच्या घड्या पण घालायच्यात. तर चला संध्याकाळचं रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. इकडं गॅसवर मी चहा बनवायला ठेवला आहे. आता चहा बनतोय तोपर्यंत मी जी भांडी आहेत ना ती मांडणीला लावून घेते, कारण दुपारची भांडी आहेत ना ती अजून बेसिंगमध्ये घासायची पडलेत. Varadला दुपारी ना भाकरीन भाजी बनवली होती, तर ही दुपारची भांडी मला आता घासायचेत. तर आता चहा होतपर्यंत आहे ना इकडं जी आहेत ना जाळीत भांडी ही एवढी मांडणीला लावून घेते. रोज ना संध्याकाळच्या रुटीनमधलं हे ठरलेलं काम असतं की जी दुपारची किंवा सकाळची भांडी आहे ना ती मांडणीला लावून घ्यायची आणि दुपारी जी काही जेवणाची थोडीशी पडलेली आहे ती परत एकदा ना संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या आधीच घासून घ्यायची. चहा पण झालाय आणि इकडं माझी भांडी पण लावून झाली. चहा होतपर्यंत एक काम झालं. मापात एकच कप झालाय चहा. Varadला काही दूध प्यायचं नाही, तो नको म्हणतोय दूध, आणि एकदम मापात झालाय, एकच कप भरलाय.
आता सगळ्यात आधी ना मी गॅलरीमध्ये जाऊन ना चहा पिणार निवांत 5-10 मिनटं बसून, त्यानंतर मग बाकीची जी कामं आहे ना ती आवरायला घेणार. वरदला काही प्यायचंच नव्हतं दूध, तो इथं TV पाहत बसलेला, म्हणून मग मीच एकटी गॅलरीत जाऊन ना चहा पीत बसले. आणि गॅलरीत बसायला मला भरपूर आवडतं. गॅलरी माझ्या जास्त आवडीची नाही आहे, कारण त्याला साईडने थोडासा पिलर आहे, त्यामुळे जास्त मोठी नाही आहे, पण तरीही ती मी आवडीची बनवली आहे, कारण मला खूप आवडतं बाहेरचं सगळं पाहायला मिळतं. चहा वगैरे पिऊन झाला तर त्यानंतर कपडे मी काढून ठेवले होते इथं बेडवरती, तेच घड्या मारायला घेतले. आणि हे माझ्या सगळ्यात न आवडतीचं काम आहे, ह्या कामाचा खूप कंटाळा येतो, पण मी खूप वेळा चॅलेंज घेतलं आहे, खूप वेळा ठरवलं आहे की मी ना दररोजच्या कपड्यांच्या घड्या दररोज घालणार, पण कधी कधी ना 1-2 दिवसाचे कपडे तसेच राहतात पलंगावरती. पण आता मी घड्या घालून घेतल्या आणि घड्या घालून परत ते कपाटात सगळे ठेवून घेतले. तर हे कपाटात वरदचे माझे कपडे ठेवून घेतले मी. आणि जशी कपडे धुवायला मशीन असते ना तसे कपडे ना घड्या करायला पण मशीन पाहिजे होती. मी हाताने कपडे किती पण धुवू शकते, पण घड्या घालण्याचा एवढा कंटाळा येतो ना, तर मी इथं बेड साफ करून घेतला. त्यानंतर ना मी आता कुकर लावून घेते. कुकरमध्ये ना आज डाळ भात लावणार आहे, कारण की आज उपवास आहे त्यामुळं. आणि ह्या तिन्ही डाळी ना मी वापरते. कुकर मी यासाठी सगळ्यात आधी लावते की कुकरचे शिट्ट्या वगैरे होतपर्यंत ना बाकीची 1-2 कामं होतात, त्यामुळे सगळ्यात आधी ना कुकर लावून दिला. आणि माझा स्वयंपाक तसा रोज लवकरच असतो, कारण की ना आमचं जेवण हे 8 वाजताच असतं. आज थोडं लवकरच लावलेलं आहे कुकर, कारण मला परत मंदिरात जायचं आहे. सकाळी पण जाऊन आले आहे, पण वर स्कूलला गेला होता तो, काही त्याचं काही दर्शन झालं नाही, मग आता त्याला पण घेऊन जायचं आहे मंदिरामध्ये. त्यामुळेच मग म्हटलं मंदिरात जायच्या आधी ना 1-2 घरातली आहेत ना कामं ती करून जावं. तर हे संध्याकाळचं काम असतं जे की ना लवकर लवकर व्हावं असं वाटत असतं. तर मग मी इथं डाळ भाताचा कुकर ना लावून घेतला. त्यामध्ये ना टोमॅटो पण टाकलं, मिरची टाकली नाही कारण की Varad ही डाळ खातो त्यामुळं. आणि नंतर मग आमची तिखट डाळ मी वेगळी बनवते, यामधली वरदला काढून घेतल्याच्या नंतर. तर इथं मी कुकर लावून घेतला आणि कुकर होतोय तोपर्यंत मी जी दुपारची भांडी होती थोडीशी जेवणाची ना ती साफ करून घेते. तर वरदला दुपारी मी भाकरी आणि भाजी बनवली होती, तर तेच आहे वरदच्या स्कूलचा डबा आणि अगदी थोडीशीच भांडी आहे. तर आज उपवास आहे त्यामुळे जास्त काही भांडी पडली नाही, तरीही मला ना भांडे जास्त पडलेले आवडतच नाही. थोडी भांडी झाली की मी लगेच घासून टाकते, म्हणजे ना एकदम लोड येत नाही. आणि ही सवयच बनलेली आहे की संध्याकाळची ना स्वयंपाकाच्या आधी भांडी घासायची जी दुपारची असतात ती, म्हणजे संध्याकाळी बेसिंग ना मोकळं होतं रात्रीच्या जेवणाची भांडी टाकायला. तर दिवसात ना कमीत कमी 3-4 वेळा तरी मी भांडी घासत असेल. आणि भांडी घासायला आता काहीच वाटत नाही, एवढी सवय झाली भांडी घासायची. भांडी घासून झाले, तिकडं कुकर पण मी बारीक गॅस करून ठेवला आहे गॅसवरती. आणि आता मी ना घर झाडून घेते सगळं काही. तर किचनचं झाडून झाल्याच्यानंतर ना हॉलमध्ये खूप पसारा पडलेला असतो. आता ज्यांच्याकडे लहान मुलं आहे त्यांना माहीत असेल किती घर साफ करा, किती स्वच्छ ठेवा, तरी ते खराब होणारच. इकडं तिकडं मुलांची खेळणी पडलेली असतातच. आता वरदची पण इकडं तिकडंच पडलेली असतात आणि जास्त करून सोफ्याखाली असतात.
तर ना त्याला किती सांगितलं ना एका जागी ठेव, तरी तो ना सोफ्याच्या खाली लोटतोच. आणि आता मीही तिच्याची सायकल ना सोफ्याखाली सरकवली. त्यानंतर त्याची बॅग होती, बॅगमध्ये सगळं काही भरून ठेवलं आणि तो सोफा झटकायचा होता, त्यामुळे मग फॅन बंद केला आणि लाईट लावून घेतली. तर मग हे सोफ्यावरचं जे काही घाण आहे ना ती झटकून घेतली, कारण की सोफ्यावरती काही ना काही दिवसभरात सांडतंच किंवा हे होतंच. इथं Varadला मी दुसऱ्या सोफ्यावर बसवलं, त्याला ना थोडंसं फुटाणे खायला दिले होते वाटीत. तर मग त्याला तेच म्हटलं बाजूला बसून खा, मी तोपर्यंत साफ करून घेते. आणि तो TV पाहत होता, TV पाहता पाहता खात होता. इकडं मी सोफा क्लीन करून घेतला आणि रोज संध्याकाळचं माझं ना असतंच सोफा क्लिनिंग. तर सकाळ संध्याकाळ 2 टाईम सोफ्याचं क्लिनिंग करायला लागतं, कारण की खूप सांडतं. त्यानंतर वरच छोट्या मोठ्या गोष्टी इकडं तिकडं चेअरवर पडलेल्या असतात, सगळ्यात आधी त्या उचलून घेते, त्या व्यवस्थित नेऊन ठेवते. नंतर मग घर झाडून घेते स्वच्छ सगळीकडून, खालून वगैरे सगळीकडं काही सांडलेलं असतं ते. सकाळची ही सगळी साफसफाई करायला लागते, कारण की दिवाबत्तीचा टाईम असतो आणि दिवाबत्तीच्या टायमाच्या आधी घर एकदम स्वच्छ करायला लागतं. आणि मी रोज असंच करते, रोजचं रुटीन असंच असतं, थोडंफार वेगळं असतं, कधी कधी इकडं तिकडं बदल होतातच, पण बऱ्यापैकी हे असंच रुटीन असतं. दिवाबत्तीच्या आधी घर झाडणे, दुपारची भांडी घासणे, त्यानंतर चहा वगैरे करून पिणे, त्यानंतर ना मग Varadला काहीतरी खायला द्यायचं. तो दूध पिला तर दूध पितो कधी कधी, मग त्याला दुसरं काहीतरी द्यायचं. आणि त्याचं पण TV पाहायचं चालू असतं. मग मी माझं घर आवरीतपर्यंत ना त्याला इथं TV लावून देते, तो पाहतो, कारण तो दुपारी अभ्यास करतो स्कूलमधून आल्यावरती. कधी कधी झोपतो पण कधी कधी झोपत नाही, मग त्या दिवशी तो ना सगळा अभ्यास करून घेतो. मग संध्याकाळी काही अभ्यासच राहत नाही, मग फक्त त्याचं रीडिंग राहतं, कधी कधी दुपारीच रीडिंग होऊन जातं. तर घर मस्त साफ झालेलं आहे आणि आता मी ना संध्याकाळच्या स्वयंपाकाची बरीचशी तयारी इथं करून ठेवते. तर सगळ्यात आधी मी ना इथं पीठ मळायला घेतलं, अजून टाईम होता 6ला, त्यामुळं आता 1 तासात माझी एवढी कामं झालेली होती, जी की वाटणार नाही कोणाला 1 तासात झाली, पण झाली होती. तर मी इथं ना पीठ मळून ठेवलं, म्हटलं मंदिरातून आल्याच्यानंतर मग चपात्या बनवता येतील, तोपर्यंत पीठ पण व्यवस्थित भिजल. तर संध्याकाळी मंदिरात जाऊन आलो आणि आता 7 वाजले होते, त्यामुळं ना दिवाबत्तीचा टाईम झाला. मग घरातली जी दिवाबत्ती आहे ती करायला घेतली. तर रोज हा फिक्स ठरलेला टाईम असतो, 7 वाजता ना दिवाबत्ती करायलाच घेते. त्यानंतर तुळशीतले दिवा पण लावून घेते. सगळ्यात आधी इथं देवघरापाशी दिवा लावून घेते आणि आज तर पूजा पण मांडलेली होती, त्यामुळं पूजेपाशी पण दिवा लावला, तो तुपाचा लावला आणि इकडं तेलाचा लावला. त्यानंतर ना इथं तुळशीला पण अगरबत्ती लावली, दिवा लावला. तर माझा ना निम्मा स्वयंपाक मी करूनच गेले होते मंदिरामध्ये, तर कुकर झालेला होता, आता फक्त डाळीला फोडणी द्यायची होती. आणि मी आज ना भाजीमध्ये कारलं बनवलं होतं, चपात्या पण माझ्या झालेल्या होत्या.
थोड्याच करायच्या होत्या चपात्या, त्यामुळे एकदम पटकनी झाल्या. आणि अशी कारल्याची भाजी केली ना की लहान मुलंसुद्धा खातात. तर ही कारली ना मी लवकर 4-5 वाजताच ना चिरून ठेवली होती, त्यामध्ये मीठ टाकून ठेवलं होतं, त्यामुळे त्याच्यातला कडूपणा जातो. त्यानंतर ना हळद आणि धना पावडर टाकून थोडेसे फ्राय होऊन दिले. नंतर त्यामध्ये ना गूळ आणि 1-2 मसाले टाकले आणि कारल्याची टेस्ट एवढी भारी होते ना, एकदा असं नक्की ट्राय करून पहा. मला तर कारलं ना कडू असलं तरी ते खूप आवडतं. एकीकडं मी ना ज्या थोड्याशा वड्या होत्या मग करून ठेवलेल्या त्या पण तळून घेतल्या. एकीकडं कारल्याची भाजी पण झाली. त्यानंतर ना मग नैवेद्य तयार केला. नैवेद्यासाठी ना गोड शिरा केला होता थोडासा आणि असं ताट तयार केलं. तर सगळ्यात आधी ना मी जी सकाळी पूजा मांडली होती ना त्यापुढं मग ताट ठेवून घेतलं आणि त्यानंतरच मग आम्ही जेवण केलं. तर आमचा श्रावणी सोमवारचा असा दिवस होता आजचा. आणि कितीही थकलं, किती काही झालं तरी संध्याकाळचं हे किचन साफ केल्याशिवाय काय आपल्याला झोप लागणार नाही, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला डबे बनवायला एकदम किचन मोकळा असला ना की पटपट होतं, म्हणून रात्रीच हे सगळं काही साफ केलं. तर असं होतं माझं इव्हिनिंगचं रुटीन.